तर मंडळी, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे शनिवार. ए इकडं कुठे, इकडं कुठं, इकडं बाबाजी, बाबाजी पासून राईट. आज आहे शनिवार आणि आमचे पोरं शनिवार पळतात. आम्ही फक्त रविवारी चिकन खातो. तर हा आम्ही रविवारची वाट बघतोय, म्हणजे शनिवारी बारा वाजल्याच्या नंतर आम्ही खायला चालू करू. तर आमचा प्लॅन झाला आता kaulfry खायचं आहे. आमच्याकडे चिकन तर आहे पण आमच्याकडे कौल नाही. आता आम्ही चाललोय कौल चोराला. गावातलं कोण बघत असेल तर बाई समजून घ्या.
Sorry sorry sorry.
कौल नंतर खाऊन झाल्यावर परत आणून देतो.
भाई व्हिडिओ इकडे येऊ का राईट साईडला?
गावातला जो कोणी व्हिडिओ बघत असेल तर कौल तुमचे आणून देतो परत.
दोनच घेतले, जास्त नाही घेतले, दोन मोजून घेतले.
दोन कौल घेतलेत, खाऊन झालं की परत जिथले तिथं आणून ठेवतो. मेहनत बाई मेहनत,
पाणी भाऊ थोडा
कष्टाचे फळ हे तिखट असतात.
काय पाणी मध्ये
धर्म चेन चमकते.
चमकाला घातले भावा. ऑर्डर देतात मग.
हे बघा, हे फुकटे फक्त शेकोटी लावले आणि बोलते आम्ही आग बीग रेडी करून ठेवले. तोड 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 तोड, टाक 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 टाक, तर नको झालाय, टाक
इतना चुभने लगा हूं सबको, छुरा तो नहीं हूं। जानी तुम जितना बताते हो मेरे बारे में इतना बुरा तो नहीं हूं।
टाक, नको झालाय तो.
ये माझी आयडी बिडी म्हणली का ना?
कौल फ्राय तू बनाने वाला है क्या?
हाँ या निमेश बनाएगा.
निमेश बनाएगा. कैसा बनाएगा? टेस्टी बनाएगा ना एकदम?
एकदम कडक.
पद्धतशीर चिकन मसाला लावून झालाय रेडी. आपली शेकोटी पण रेडी झाली आणि कौल पण रेडी झालाय. आणि हे बिनकामाचे आलेत खायला असे.
बिनकामाचे व्हाय सगळ्या तू आलाय बिनकामाचा आता.
यो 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 रोहितने काय केलं मला ते सांग. कौल मी आणलेत नाही, धर्माने आणि मिनी आणलेत.
दगडी बिगडी आम्ही ती दगडी बिगडी आम्ही या सगळ्या चिकन कोणी आणलंय? मी आणलंय.
हा बाई
मॅरिनेट कोणी केलंय? माझ्या माणसाने केलंय.
बात तो सही है.
मेन पैसे मागू नको फक्त.
पैसे लागणार भाई.
क्या बोला तूने?
फुकट थोडी होणार आहे.
मला तुम्ही बोलले पेंटिंग म्हणून मी आलो ना, मी आलो नसतो.
मग मेहनतीचं काय नाही. मग कशाला मी मेहनत करतो?
चिकन आरेलाय.
हे काय आणलं पाणी? मला तहान लागलेली.
घे, कर. कसं ते बोनलेस इकडे बोनलेस पीस थांब, छोटासा मस्त आहे.
हे चायना पीस सर तिकडे.
हो इथे थांब थांब थांब, उचल थांब.
हो इथे.
हे हावरापणा करू नका.
चार चार जण मोठ
हा टाक ना तो.
हे आणि हातात धुवून आलेत का सगळे?
लागेल. Yes, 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 yes. होते होते काठी टाक.
हे भाई याला जा ना, सांग ना याला.
सक्सेस सक्सेस.
चिमटे किती रे फिर? चिमटी काय करणे काय, लकडी लकडी लकडी.
चिमटी हाताने उचलायचा.
याला माझ्या तोंडात पाणी आलाय नुसता.
मग जायला सांग ना धर्म याला पाच बारा वाजले अरे, तो परत बंद करेल तो.
सांग त्याला आपला राईस सांग एक
तुला मारीन मी आज,
आमचा माणूस आहे.
आपला राईस थांब गरम आहे ना.
हे दर्शन
लाल पडतो लाल तुझ्या तोंडातून.
हे तो बघ व्हिडिओ काढतो, येणार सगळा व्हिडिओ.
एक नंबर झालाय.
मग
नाईस. अरे बारा नाही वाजले पण अजून.
दहा
हैं? ये क्या हो गया? ये ये क्या सुन रहा हूँ मैं?
उपवास होता का?
हे नाही, सव्वा बारा आहे,
अरे नाही झाले बाई.
सव्वा बारा आहे.
अजून एक टाक ना.
हे लवड्या मी
नाही ना भाई, तो कसा हड्डी
एवढं हिदर टाका आणि गांडीत हा.
हे टाक आता आगी टाकते, ताटा सगळं टाक.
पण आहे ना म्हणजे
खातो का एक पीस?
थोडा हे लागतं, चिकचिक चिकचिक लागतं.
पाणी आले तोंडात.
लागणार ना चिकचिक थोडा.
चिकन काय होत नाही.
नाही झालंय झालंय बघ.
चिकन झालाय पण प्रसाद काय देत नाही.
धर्म
मोजून दो पीस.
हे आई बरं प्रसाद ह्याची
उचल ना हाताने पटकन.
आता
भाई या काल बनवलेली
kaulfry तयार झालाय. आता आमचे प्रसाद दादा सर्व करतायत.
ही मच्छी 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 ही मच्छी.
प्रसादला दादाच बोलायला लागेल कारण की
ही मच्छी भाई, हे पी चिकन आलं, चिकन आलं, चिकन आलं, हे थांब, चिकन आलं, घे घे.
चिकन दोनशे चाळीस रुपये किलो आहे. गाडी मागवली.
ये भाई कोंबडी सोलून घे पटकन.
आज रात्र गेली तरी चालेल पण चिकन कमी नाही पडला पाहिजे.
बस
हे नको ना मला.
काय बोलतो?
चिकनची गाडी मागवली त्यासाठी भाई.
तो पूर्ण आपण चिकन संपवणार आहे सगळा चिकन.
हा बस, आज साल्टी गेली तरी चालेल.
आज पार्टी आहे. हा
धर्मा तुला रेबीज झाला तरी चालेल पण आज चिकन खातच राहतो.
आता आता आजच मयाच्या भाच्याचा बर्थडे होता, त्याची पार्टी आहे
हा
ए माया इकडे दाखव,
आज. आणि प्रसादचा बर्थडे झाला, त्याची पार्टी पण पेंडिंग होती.
तिकडे दाखव, तिकडे दाखव,
तर दोन्ही पार्टी आपण एकत्र करतोय.
हा ए नाही नाही, प्रसादच्या बड्डेचा याच्यात ऍड करू नकोस.
अरे तिकडे दाखव.
प्रसादची पार्टी ह्याच्यात नाही आहे फक्त, म्हणून आम्ही
ते दे, ते माझ्या हातात दे.
भाईनी दिली तुम्हाला पार्टी आता ही.
प्रसादला कामाला लावलाय फक्त, म्हणून आम्ही प्रसादला कामाला लावलाय फक्त.
तू हे फालतूगिरी करू नको. ह्याची कॉन्ट्रॅक्ट देतो तुला काय
हे उद्या
ए आग आग आग
असेल तर.
मी काय बोलतो, उद्या दर ते ह्याची बिर्याणीची पार्टी देतो.
वाढव, आग वाढव.
ते दे ना, ते दे ना. सुरेश हातात दे माझ्या.
नाही जमत.
मंडळी kaulfry झालेला आहे तयार.
थोडेच झाले अजून बाकी आहे भरपूर.
आता या लोकांची खायची इच्छा नाही पण मी तर
भावा असं बोलूच नका अजिबात हा.
का काम पच्चीस आहे.
हा बघ, पोट आका खाली आहे.
धर्मा चैन चमकते रे.
ए भाई, त्याला बोल गाडी तिकडे लाव. तो माणशी पण गाडी तिकडे लाव, इथं नको लावू बोल.
नाही भाई, थोड्या वेळात व्हिडिओ काढतो.
कोंबडी जास्त आहे गाडीत.
सोडून
कंट्रोल नाही होते.
सोलून देईल का तो?
आपल्याला दे ना एक छोटी काढून आम्हाला.
नाही देणार. बघ ना, विचार ना.
तयार करून समोर ठेवलंय.
तीन किलोच आहे, त्यामध्ये दोन किलो निघेल.
कसा जून लागत असेल तो चिकन.
हा
जाम भाई.
साडेतीन
तू मला सांग आता प्रकार तू आपण इथं कधी इथं कधी शिवाय बघितलं मला आता आता काय शिवाय येतोय ह्याच्यामुळे शिकलोय मी.
अरे
सगळं सगळं येतो मला नको.
नाही ठीक आहे ठीक आहे, मी खाईन पुसून पुसून.
हा धुवून काढायला.
दुसऱ्या फेरी फेरीचे पण दुसऱ्या फेरीचे पण चिकन काढले
ए अरे लफडे, तू काय मागवलं की नाही?
आणि दुसरं पण टाकलं भाई.
चिली मागव.
आणि आता तिसरा पण टाकलाय, पण तरी पण अजून चिकनची
ए अरे हे स्टूल घे जरा बाजूला, याला पण स्टूल घे बाजूला जरा.
स्टूल घे, स्टूल घे, स्टूल काढ, स्टूल काढ.
टेस्ट केलेली नाही.
अरे स्टूल स्टूल
तू पीके बघितलं वाटतं तू.
पाणी येते
ए इकडे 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 इकडे.
इथं बघ, इथं दाखव खाली.
मुझे लगा हमने उसका फॅशन बुला रही है.
एवढा वाटा प्रत्येकाचा आला पाहिजे भाई, हा वाट ना माझा.
आवा आवा आवा. ए प्रसाद ना,
ए आगवाडो आगवाडो.
तुमच्याकडे अंडी आहेत का पण? त्या दुकानात पण लागतील आणायला
अंडी डायरेक्ट अशी उकडतात ना रे तुला?
कुठली
अय अंडी तुला
उद्या सकाळी सकाळी देऊ.
कुठली लागतील
हा
अशा उकडतात का?
कुठली लागतील?
अंडी अशी उकडतात
अरे अंड्याच्या टोपात बोलतो, टोपात ह्याच्यावर ठेवू ना.
असा बोलतो. मला वाटलं की तू
मग हे झाल्यावर बोललो ना मी तुला.
मला वाटलं ह्याच्यावर बोलते, हे सगळं झालं ह्याच्यावर अंडी.
बघ मी तुला आताच सांगतो, या दोघांच्या नादाला लागू नको. तू माझ्यावर बरं हुशार होशील.
खरंच रे यार, मला तर वाटतंय माया प्रसाद ए खरंच रे लय तोंडाला शिवाय नाही लागले तुमच्या दोघांच्या मागे लागून लागून.
मी नाही एवढा वेळ झालो, मी बघ किती शांत बसलो, एक शब्द वाईट बोललो ना मी.
मी बिचारा सभ्य पोरगा आहे.
तू स्वतः व्हिडिओ काढते ना म्हणून, कारण की तू स्वतः व्हिडिओ काढते, कारण तुझ्या बोलण्यामागे टू टू नको, आमच्या मागे टू टू चालेल.
मग माया तू शांतीत क्रांती आहेस, तू शांतीत क्रांती करतो.
सगळ्यांना सभ्यता दिसली पाहिजे ना रे आपली.
हो तुला
आपले एवढे पीस खाली पडतील बाई तेवढे धर्माचे.
बोला ना तीनच पीस दे म्हणून.
नाही बाई, खाली पडले थोडे तीन, खाली पडले सहा होतील मग तीनशे.
सहा ना ते हे वरचे तीन पण पाडत.
गरम नाही होत ना.
इकडे गरम नाही होत वाटतं करत.
भाई तुम्ही माझ्या हातचं जेवण खाल ना, शंभर टक्के हागून कराल.
मग
कोण नेते असं बोलू नका.
जवळपास एक तास झाला
पस्तीस पस्तीस रुपये जातील फक्त प्रत्येकाचे.
हा मग कुठे जायचं ते तर ठरव आता.
आमचा kaulfry
तू
चल दुपारी
अजून होतोय,
नाहीस ना पण.
खायला
दुपारी नाही ना
जवळपास एवढे निघालेत, अजून
मग आणि संध्याकाळची सोय
दुपारी मी जाणार आहे.
तयार होत आहेत,
आपल्याला.
संध्याकाळी सोय आहे. मग नका कुठं जाऊ द्या, नका कुठं जाऊ,
पण खाण्याची परमिशन नाही आहे.
दुपारी खाल्लं असतं ना,
कशाला खर्च करता उगाच.
आता एक शेवटची फेरी ते झाले की मग खायला सुरुवात करूया.
दुपारी तरी घरी कशाला जेवू मग? राशन वाचेल ना तेवढं.
हा मग जेवूच नका घरी, रात्री ह्याच्याकडे जोर लावू.
नाही मग भूक मरते रे तेवढी.
बाकी उद्याची पार्टी आपल्या रोहित तर्फे भेटणारच आहे.
काय नाही आता बोलतो आपण
उद्या बिर्याणीचा
ए इथं खाली नाही लावत, इथं नाही होत.
मयाच्या घरी, रोहित तर्फे मयाच्या घरी, रोहित तर्फे मयाच्या घरी.
सांगितले, रात रात्रीचं जेवण माझ्या घरी, आपण त्याचा व्हिडिओ वेगळा घेऊ शंभर टक्के.
माया उद्या बर्थडे
ए ए हाताने यार, हाताने.
फायनली तो क्षण आलाय.
अरे नाही आता माझ्याकडे आहे तर.
आ
बनवला एक तास खायला फक्त पाच मिनिटं ना.
वा वा भाई वा वा.
खरंच कडक झालं रे. अजून नको सोडून खाऊन बघ.
शिजलेत पण बरोबर.
मेन हा मेन.
हम्म.
कसं आहे?
कसं आहे, एक नंबर आहे.
हम्म.
थंडीमुळे लगेच घर गाठ पडलं.
हे मस्त लागतं शेंगदाणा.
बादशाह बादशाह. कसं लागतंय
एक नंबर.
धर्मा, कसं लागतंय?
पलटी मारायला लागेल.
हा
मस्त लागतं.
काय काय
एक नंबर भाई, एक नंबर.
कशी आहे माझी मेहनत?
तेव्हा माझ्याकडे दोन तार चल,
मेहनत रंगलाई.
हम्म?
त्या माझ्याकडे दोन तार.
कौलफ्राय सक्सेसफुल झालेला आहे.
दोन तार
तो करपूस एका
शेवटची पंगत राहिलेली आहे, त्यासाठी हे संपवावं लागेल. धर्माने मी बदललो याच्यासाठी.
थांब ते टाकून.
बाई यल्लपाचे आम्ही आभारी आहेत, कारण की कारण की त्यांनी आमच्यासाठी ह्याची सोय केलेली आहे. आणि आमच्या चिक चिक चिकनला जो मस्त मसाला वगैरे लावून दिला, टेस्टी करून दिला, ते आमचे प्रसादचे कुक निमेश, त्यांना पण एकदा धन्यवाद.
कौल कौल आणण्याचे आभारी माना मग.
हा कौल आणल्याबद्दल मी माझा स्वतःचा आणि धर्माचा आभार आहे.
अरे हळूहळू खा, मी बाकी मी खाल्ला नाही थोडा पण.
नाही, हळूच खातो आम्ही, आम्ही तोंड भास होते रे.
आणि प्रॉपर डीप फ्राय करून देणारे आपले एकमेव कुक.
आम्ही उचलतो, हळूच उचलतोय तो, आम्ही तोंड ऐकत नाही तो त्याला त्याला आम्ही काय करू?
आता मला लागले भूक, थोड्या वेळात बोलतो.
नाही नाही,
हा याच्यामुळे आम्ही याला अध्यक्ष, कारण की मेन आहे ना, मेन मेन चिकन बनवायला लागला जवळपास दीड तास लागला का रे?
त्याच्यामुळे याला आम्ही अध्यक्ष बनवला. दीड तास लागला आणि खायला पाच मिनिटात संपलाय आपला.
खायला किती वेळ लागला? आता काहीतरी नवीन डिश ट्राय करू.
असं मी काय बोलतो माहितीये का?
इथलं
अरे तुम्हाला सांगू ना रोहित, तो तो जिम आहे ना त्याच्या खाली तो कॅफे आहे ना, तो एफ टू कॅफे, त्याच्याकडे आहे ना चिकन बुर्जी खाऊन बघ. आमलेट, चिकन आमलेट
त्याच्याकडे
ए मग आता त्याचा बघून इकडे आलो तो ट्राय मारतो का?
एक नंबर पाक. सत्तर रुपये घेतो, सत्तर रुपये पण असतो ना भाई जबरदस्त सॅलड बिलड सगळं येतो.
त्याला बघून आला की
त्याचा बघून हे ट्राय मारला का मग?
अरे त्यांना हे डिश बनवायला सांगायचं आता.
हे नवीन डिश आहे पिठलं चिकन.
आहे भरपूर आहे, भरपूर आहे आपल्याकडे.
हे माया पिठलं चिकन नवीन डिश बनवली प्रसाद, पिठलं चिकन.
हा
आपण पिठला अंड्याचं आहे, बेसनाचं नाही. आमच्या घरचे म्हणजे असं आहे काय करतात शी.
अरे माझा पण डिलीट कर ना.
तसं नाही, तिथे लगेच सासूबाई ती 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 नाही सासूबाई ते लगेच ते असं सासूबाई लगेच ती इंस्टाग्राममध्ये
त्याची आमची पोरगी त्याची हा. जावाई गुन्हाचा भेटला काय?
गावा कोणाचा लगेच ये. ए हे बघून सुरेख
टाकू दोन चार तेलाचे चमचे.
हा तेल टाक, थोडं टाक, थोडं टाक, थोडं
सासूबाई.
नाही बाबा, लय तेल होतं, लय तेल होतं.
टाक, खरंच टाक. हलका टाक.
आणि ती सुकली नाही रे, कौल गा- गार झालंय पूर्ण, म्हणून तसं वाटतं.
कौल फिरव.
हे बघू आता प्रसाद थोडा.
ते का तुला देणार होतो आता मी, पण बोललो थांब थोडा होते एकदा म्हणून.
अरे गरम आहे तो, फूक मारून खाईल ना.
मी रोज येतो मासा परत दर्शन, मी रोज येतो मासा परत.
अरे त्याला दे रे धर्मा.
आता खाईल तो.
आता या दोन पीसला कोणी हात लावता ना, पहिले सांगतो माझे ते दोन पीस
हे हे कधी ठरलं,
बघ ए, ए, प्रसाद, ए,
मी खाल्लाच नाही.
हे कधी ठरलं?
काय
ऐक, हे तुझ्या चुकीवर पडला ते ह्याचा लागता पीसवर तू नको काढू, तू पीस आमचा आहे तो.
हे, हा, चाल तुम्हाला ए, अरे तुम्हाला एक एक दिला होता मी
दे माझा माझा मी गरम करून खातो.
ते नाही, हा पीस तुझा होता, तुझ्या चुकीमुळे पडला.
यातून पण तुम्ही भरपूर खाल्ला, मला काहीच नाही भेटला.
ए भाई, याला कोणी काय खाल्लंय?
ए, माय थांब, आपण दोघं तरी खाऊ तो.
हा मग ठीक आहे, असं काय तर बोल.
मी काय खाल्ला नाही.
अरे बुर्जी चिकटली.
भाई एवढा मोठा तंगडा कोणालाच भेटला नाही, खाली पडला चुकून तो.
ए डिश दे, ती डिश दे. माया
नशीब चांगले तुझे.
ह्याचीच मजा आहे.
ए माया
गरम आहे.
फुक मारून का रे, फुक मारून का, गरम आहे.
ए माया ए माया, ती प्लेट घ्या.
हे घरी घेऊन गेला तो.
हे बघ धर्म्या आला बघ, लांब ठेव जरा.
धर्म्या आला बघ, धर्म्या आला बघ.
आई आई
मायाने गेम मायाने गेम.
घे ना, ए. कॅच घे ना, ए.
अरे चिकन चिकन
तू तिकडे का पळाला माहितीये का तुला? ते यांचीच भांडणं सुरू पीस वरून हे माझा किती
बिझनेस करू.
सगळ्या
ये ना इकडे ना.
कौल फ्राय, kaulfry झाला, अंडा भुर्जी झाली. आता अंडे
हे वाजले किती? सकाळी उठून जायचं लवकर भाई.
अंडा फ्राय नाही, अंडा
बॉईल,
दोन वाजले, दोन.
बॉईल अंडा.
दोन वाजले.
आता बॉईल अंडा आपण ट्राय करून.
मी जातो घरी, तुम्ही थांबा भाई.
रात्रीचे वाजल्या दोन,
नाही ना, टाकू गेला बरं.
शेवटचे अंडे उकळून झालेले आहेत.
माझ्या बघत अरे नाही शिजला अजून रे बाबा.
दोघंच खातात गपचूप.
अरे नाही शिजलंय बघ ना.
मी म्हटलं मला काय बोललो मी एवढा लोक नाही.
हे टाक ना परत, तसं टाक ना कुठं. अरे
फुटेल तो.
हे मा तुझ्या हिशाचा कमी आता एक अंडा,
तो दुसरा एक्स्ट्रा वाला आहे तो.
एक्स्ट्रालाच काढलाय मी,
मग बघू, मग सगळे खायला लागतील.
बाकी सगळ्यांवरती नाव टाकलेलं.
विजयी भव,
ए गरम बेकार रे.
ला रा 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 रा, अ, उम, उम.
विजयी भव.
संडे हो या फंडे मंडे रोज संडे हो या मंडे रोज खाओ
फंडे
संडे वया फंडे.
अंडे, पर नहीं हम हफ्ते में तीन ही दिन खाते.
जाम गरम आहे, जाम गरम आहे.
तो बघ खिशात ठेवलं. मैं खोल.
गरम
बावडे मी कधी हातात घेऊन फिरतोय हो.
नाही भाई ठीक आहे.
सोळा.
रोज सकाळी ना सवय झाली त्याला सकाळी सकाळी चहाचा अंडांना
ए याला अशी ऊक देत राहिलो ना, याच्यातून पिल्लू निघल.
टी शर्ट असेल नाही का? याला टी शर्ट द्या.
ये
बरं लागतं साला.
The A P sound संपल्यावर आला बरं झालंस.
पाणी पियाला झालं. ये ये पाणी पियाला झाला. हो बनवतोय रे.
नाही नाही अरे उद्या सकाळच्या आंघोळीला पाणी ठेवलंय,
अरे तुझी
क्या बात कर रहे हैं?
वाढवतो तुम्हाला आम्हाला वाटलं दूध आणि चहापत्ती आणली असेल म्हणून पाणी तापवलं.
शी यार, चहा पण बनवला असता मस्त. लवकर आयडिया दिली.
तरी याच्या टाक चहा.
त्याच्यातच झाला असता, ही याच पाण्यात झाला असता प्रसाद.
चहा पुरवणी टाक म्हणजे.
चहापत्ती फक्त साखर टाकू.
दादा तुम्हीच करू शकता हो काम तुमच्या घरून.
देऊ दे.
तर मंडळी आमची पार्टी झाली एंड.
त्याला हे माहित तरी आहे की इथे केलेलं आहे.
मी काय सांगतो, मी इथून घरी गेलो तुम्ही तर उचलणार नाही.
बिचारा प्रसाद मेहनत करतोय.
तू पण इकडे तिकडे लागला कुठे आगी लागायची.
मग नाही कुठला अशी कशी
हा इथं कशी ती
व्हिडिओ आवडलीच असेल तर
ह्याच्याने आग लागेल?
हे बघ, त्या नाल्यात टाकून येतो मी
नक्की लाईक, शेअर आणि
कोंबड्या जातील फक्त,
त्या नाल्यात टाकून देतो डायरेक्ट बाजूला,
सबस्क्राईब करायला
कोंबड्या जातील फक्त.
त्या नाल्यात टाकतो.
विसरू नका. तुमच्या चुम्म्यावरती या सगळ्या लोकांचा चुम्मा.
काय कर मग? कोण विजयस्तोवर कोण थांबणार आहे?
अरे राहू दे ना असंच.
तर भेटूया पुन्हा एकदा अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
बघत राहा.
बघतच राहा आणि बघतच राहा. बाय.